आज बनवतोय आपण 10 मिनिटात तयार होणारी टिफिन रेसिपी. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे? तर हे बनवलं आहे आपण रवा इडली बाईट्स. बनवायला सोपी एकदम रेसिपी आहे. माझ्या मुलांचा आवडीचा हा डबा आहे किंवा नाश्त्यालासुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्ही याला लहान लहान इडली म्हणू शकतात, पॅनकेक म्हणू शकतात किंवा एकदम छोटी इडली बाईट्ससुद्धा म्हणू शकतात. किती स्पॉन्जी जाळीदार बनली आहे पहा. आपण जसं मोठी इडली बनवतो ना सेम तशाच पद्धतीने बनवले, फक्त आपण थोडासा याला एक ट्विस्ट देऊन वेगळ्या प्रकारे बनवून घेतले. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण ना अशाच वेगवेगळ्या रोज रोज रेसिपी बनवत असतो, त्यामुळे तुम्हाला रोज शॉर्ट आणि लाँग दोन्ही रेसिपी पाहता येतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोज नोटिफिकेशन मिळेल. चला लगेच बनवूया. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे अर्धे वाटी बारीक रवा लागणार आहे. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे तो बारीक होईल. तर इथे सगळे झिरो साईजचा जो रवा असतो ना, चिरोटी रवा, तो अर्धी वाटी घेतली. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे बेसन टाकून घेऊया. तुम्ही जर एखाद्या छोट्या वाटीने मोजून घेत असाल तर मग रव्यापेक्षा थोडं कमी बेसन पीठ मोजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे दही टाकून घेऊया. अगदी थोडीशी हळद टाकायची चिमूटभर, म्हणजे रंग छान येतो आणि दिसायलाही रवा इडली बाईट्स खूप छान दिसतात. चवीनुसार मीठ टाकून घेतले. पाणी टाकण्याच्या अगोदर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. तर आता आपल्याला इथे पाणी थोडं थोडं टाकायचे. हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घेतले. आता पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामधल्या सर्व गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. तर बेसन, दही आणि रवा घेतला आहे तो सर्व चांगला मिक्स करायचे. पाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे, कारण रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे पाणी कमी जास्त होऊ शकतं. आणि आपण याच्यामध्ये टेस्ट दिला आहे तो म्हणजे 2 चमचे बेसन टाकले, त्यामुळे ना इडली बाईट्स खूप खायला खमंग लागणार आहे. तर हेच पहा, सगळं चांगलं मिक्स केलं आहे. असं हे मिश्रण भिजवून घ्यायचे. नंतर वाटलंच आपल्याला हे मिश्रण घट्ट आहे तर नंतर पाणी टाकू शकतो. आता असंच हे 5 मिनिट साईडला ठेवूया. फक्त आपल्याला 5 मिनिटच ठेवायचे, म्हणजे रवा चांगला फुलणार आहे. तर 5 मिनिटानंतर लगेच आता आपण बनवायला घेऊया. तर 5 मिनिट आपला रवा फुलतोय तोपर्यंत तुम्ही नारळाची चटणी याच्यासोबत खाण्यासाठी बनवू शकतात किंवा मग शेजवान चटणी सॉससोबतसुद्धा खाऊ शकतात. तर 5 मिनिटानंतर पाहू शकतात हे मिश्रण आपल्याला थोडंसं थिक वाटतंय, तर याच्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे मी पाणी टाकून घेते आणि हे मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण खूप घट्ट पण नाही ठेवायचे आणि खूप पातळ नाही. आपल्याला ना हे चमच्यानी पॅनवरती सोडून घ्यायचे, असं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचे. तर व्यवस्थित परत एकदा हे मिक्स करून घेतले आणि तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात. असंच हे मिश्रण आपल्याला हवं आहे.
आता चव छान लागण्यासाठी आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली, एकदम बारीक चिरून घ्यायची 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. तुम्ही याच्याऐवजी पाव चमचा चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकतात. मोठ्यांसाठी खायला बनवत असाल तर जास्त प्रमाणात हिरवी मिरची टाकली तरी चालेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण इडली बाईट्स खाणार तेव्हा फिकर लागणार नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्हाला मी पुढे आणखीन सांगेन याला वेगळ्या पद्धतीने कसं तुम्ही बनवू शकतात ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा इनो टाकून घेतला आहे. तर मी हे अर्ध्या वाटी रव्याचंच मिश्रण बनवून घेतले, त्यामुळे थोडासाच इनो टाकला आहे. तुम्ही चिमूटभर खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. इनोवरती थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर आपल्या इथे हे मिश्रण फर्मेंट करून झाले. आता लगेचच आपण इडली बाईट्स बनवायला घेऊया. तर अशा पद्धतीची याची थिकनेस ठेवायची, म्हणजे सहज आपल्याला चमच्याने हे मिश्रण पॅनवरती सोडून घेता येणार आहे. तुम्हाला याची मी थिकनेस दाखवते, हे पहा. अशा पद्धतीचं हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचे. तर आपल्या इथे मिश्रण बनवून तयार आहे. आता लगेचच आपण बनवायला घेऊया. पॅन गरम करून घ्यायचे आणि त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे, म्हणजे छान हे खमंग भाजले जाणार आहेत आणि पॅनला चिटकणारसुद्धा नाही. तर सर्व पॅनला मी तेल लावून घेतले. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित एक एक चमचा सोडून घेऊया पॅनवरती. पॅन गरम करून घ्यायचा आणि गॅस कमी एकदम ठेवायचा आहे. तर आता एक एक छोटा चमचा, पोहे खायचा जो चमचा असतो त्याने थोडं थोडं मिश्रण एक चमचा एवढं सोडून घ्यायचं हे पहा अशा पद्धतीने. आणि गॅस कमी करायचा आहे. पॅन तापला की गॅस कमी करायचा. पॅन चांगला तापलेला असेल तर जाळी खूप छान पडते. आता मी गॅस कमी करून घेतला आहे आणि एक एक चमचा बरोबर एवढं हे मिश्रण सोडून घ्यायचे, म्हणजे एकसारखा हा नाश्ता तयार होतो. इडली बाईट्स एकसारख्या बनल्या जातात. तर जेवढ्या पॅनवरती बसतील छोट्या इडली तेवढ्या आपण इथे टाकून घेतलेत. आता याच्यावरती झाकण ठेवूया. अगदी थोड्या वेळासाठी हे असंच वाफवून घेऊया. आपण जेव्हा इडली बनवतो तेव्हा झाकण लावून स्टीप करून घेतो, सेम तशाच पद्धतीने आपण इथे झाकण ठेवून थोड्या वेळ याला आपण शिजवून घेतले. तर हे पहा मस्त भन्नाट याला जाळी पडली आणि लगेच थोड्या वेळाने आपण झाकण काढले. तुम्हाला दिसत असेल किती छान याला जाळी पडली आणि वरची साईड चांगली सुकलेली आहे. तर जसजसं ही चांगली भाजली जाईल ना इडली तर याच्या कडा अशा वरती येतात आणि कोरडी होती वरची साईड. मग आपण ही पलटी करून घ्यायची छोट्या इडली. तर हे पहा सहजच निघतात. एक साईड चांगली भाजली की मग आपण आता हे पलटी करून घेऊयात. चाकूने किंवा उलटण्याने तुम्ही या इडली काढून घ्यायचेत, लगेच निघल्या जातात. तर सर्व मी इथे चाकून या इडली काढून घेतलेत. आता आपण पलटी करून घेऊया.
आता सर्व इडली आपण पलटी करून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घेऊया. तुम्ही हवं तर थोडंसं याला तेलसुद्धा याच्यावरती सोडू शकतात आणि दुसरी साईड छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. तर उलटण्याने थोडंसं असं दाबून घ्यायचं म्हणजे सर्व चांगल्या इडली भाजल्या जातील. आणि गॅस मी एकदम कमीच ठेवले, कमी गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर साईडला थोडंसं तेल आहे त्यामध्येच मी हे पसरवून असं व्यवस्थित भाजून घेते. खूप कमी तेलामध्ये सुद्धा हा नाश्ता तुम्ही बनवू शकतात. तर थोड्या वेळ दुसरी साईडसुद्धा आपण भाजून घेतली आणि मस्त या इडली तयार झालेत. आता आपण पलटी करून पाहूया. तर हे पहा किती छान हे सुद्धा भाजली गेली आहे दुसरी साईड. तर झटपट आपला इथे इडलीचा नाश्ता बनवून तयार आहे. बाकीच्या सुद्धा राहिलेल्या सर्व आपण अशाच बनवून घेणार आहोत. तर अलटीपलटी करून आपण या इडली छान भाजून घेतलेत. हे पहा किती छान बनलेत आणि रंगसुद्धा किती सुरेख आलाय पहा. तर मी प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीसुद्धा आपण अशाच बनवून घेऊया. आणि बनवायला जेवढी ही रेसिपी सोपी आहे ना, खायलासुद्धा तेवढीच एकदम भारी लागते. तुम्ही नक्की करून पहा. लहान मुलांसाठी तर आवर्जून बनवून द्या, त्यांना खूप हा नाश्ता आवडेल. वेगळ्या पद्धतीचं काहीतरी बनवून दिलं ना मुलांना खूप आवडतं आणि ते संपूर्ण डबा संपवूनच येतात. तर पाहू शकतात किती चांगली जाळी पडली आहे, रंग छान आला आहे आणि एकदम भारी आपण ही इडली भाजूनसुद्धा घेतली आहे. तर राहिलेल्या मिश्रणाचं सुद्धा सेम अशीच आपण इडली बनवून घेऊया. खूप कमी वेळेत भरपूर असा हा नाश्ता तयार होतो आणि आपल्याला कोणतीही डाळ तांदूळ भिजवायचं नाही आहे किंवा वाटण करायचं नाही आहे. खूप कमी वेळेत कमी मेहनतीमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की वेगळ्या प्रकारे सुद्धा बनवता येते. तर सेम साधी प्लेन इडली बनवायची, त्यामध्ये मिरची कोथिंबीर काही टाकायचं नाही आणि याला ना फोडणी देऊन घ्यायची. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, जिरे मोहरी कढीपत्ता पांढरे तीळ चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची कट करून टाकू शकता. आणि तुम्हाला खूप स्पायसी बनवायचं असेल तर शेजवान चटणीसुद्धा त्यामध्ये टाकून तुम्ही हे टॉस करून घेऊ शकता. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं थोड्या वेळासाठी आणि झटपट एक वेगळ्या प्रकारची सुद्धा तशी एकदम चाऊमिन अशी इडली तयार होईल. तर राहिलेलं सुद्धा सर्व आपली रवा इडली बाईट्स तयार झाली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी रोज रोज नवनवीन बनवत असतो, त्यामुळे तुम्हाला शॉर्टमध्ये आणि लाँगमध्ये दोन्हीसुद्धा पाहता येणार आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज बनवतोय आपण विंटर स्पेशल मटार पराठे आणि एकदम सोप्या पद्धतीने, ना आपल्याला पीठ मळायचे ना मटारची स्टफिंग करायची, एकदम साध्या सोप्या पद्धतीने तरीही अगदी खमंग खुसखुशीत हे मटारचे पराठे तयार होतात. चला लगेच रेसिपी बनवूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
त्यासाठी आपल्याला एक वाटी हिरवा मटार लागणार आहे. ताजा फ्रेश मटार घेतला आहे एक वाटी. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या तोडून टाकूया. तुम्हाला खूप तिखट आवडत असेल तर आणखीन 1-2 मिरची टाकली तरी चालेल, किंवा लहान मुलांसाठी बनवत असाल तर मग कमीच मिरची वापरा, म्हणजे मुलंसुद्धा आवडीने हे मटर पराठे खातील. तर आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर खूप एकदम बारीक पेस्टही करायची नाही आहे आणि खूप जाडसरसुद्धा हे वाटण ठेवायचं नाही, असं थोडंसं रवाळ ठेवायचे. तर अशा पद्धतीने हे आपण वाटून घेतले. आता आपण फोडणी करून घेऊया. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचे फोडणीपुरतं, अगदी 2 चमचे छोटे. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया आणि इथे मी अद्रक आणि लसूण ताजा फ्रेश किसून घेतले, त्याचा स्वाद खूप छान लागतो. तर याच्यामध्ये आता अद्रक आणि लसूण किसून टाकूया आणि हे थोड्या वेळासाठी परतवून घेऊया. तर 4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा मी किसून घेतलेला. आता आपण हे थोडा वेळ परतवून घेऊया, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. आता याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता तोडून टाकूया. कढीपत्तासुद्धा खाल्लेला खूप चांगला असतो. बऱ्याच वेळेस आपण भाज्यांमधला काढून टाकतो, पण पराठ्यामध्ये वगैरे असा तोडून टाकला ना तर काढता येत नाही, त्यामुळे छोटे तुकडे असे करून टाकायचे. आता हे सर्व चांगलं भाजून झालं. याच्यामध्ये आपण जे मटारचं मिश्रण बारीक करून घेतले ते टाकून घेऊया. तर सर्व हे मिश्रण फोडणीमध्ये टाकून घेतले. आता आपण हे थोड्या वेळासाठी परतवून घेऊया, म्हणजे ज्यावेळेस आपण मटार पराठे खाणार त्यावेळेस उग्र असा मटारचा स्वाद लागणार नाही, त्यामुळे थोड्या वेळासाठी आपण हे परतवून घेऊया. आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरतीच आपल्याला 3-4 मिनिट हे थोड्या वेळ चांगलं परतवून घ्यायचे. तर पहा, छान मटरचा कच्चेपणा कमी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर आपल्याला फक्त भाजीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचे, कारण नंतर आपण गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकणार आहोत. थोडीशी हळद टाकून घेऊया. पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा सब्जी मसाला, तुमच्याकडे जे मसाले असतील ते वापरले तरी चालेल. आता परत एकदा हे मसाले सर्व चांगले या मटारच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया आणि मस्त सुगंध येतोय फोडणीचा. तर सर्व मसाले मी इथे मिक्स करून घेतलेत. तर चांगले परतवून झाले. आता याच्यावरती झाकण ठेवूया अगदी थोड्या वेळासाठी आणि एक वाफ काढून घेऊया. तर 2-3 मिनिट मी चांगलं मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले मिश्रण. आता झाकण ठेवूया आणि 1 मिनिटभर याला वाफ देऊन घेऊया. लगेचच आपण झाकण खोलून पाहूया. तर मस्त याला ना वाफ बसलेले आहे पहा. आता पराठा एकदम स्वादिष्ट लागणार आहे, अजिबात उग्र चव लागणार नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने हे मिश्रण थोडंसं फ्राय करून घेतले, म्हणजे आपले पराठे खमंग खुसखुशीत होणार आहेत. तर मिश्रण आपलं बनवून तयार झाले. आता आपण ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी हे मिश्रण बाजूला ठेवूया.
तोपर्यंत इथे आपण गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. तर पीठ मळण्याची अजिबात गरज नाही आहे. तर इथे मी एक वाटी मटार घेतला होता, त्यासाठी मी ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेते. तुम्ही मटार आणि गव्हाचे पीठ कमी जास्तसुद्धा करू शकतात. तर मी इथे 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आपण मटारमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, फक्त पिठाच्या अंदाजाने थोडंसं मीठ टाकायचे. पाव चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतली आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. आता हे मिक्स करूया आणि याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊया. तर मी एक ग्लास पाणी घेतले. पाणी कमी जास्त होऊ शकतं, कारण गव्हाच्या पिठावरती अवलंबून आहे पाणी किती ॲब्झॉर्ब करणार आहे ते. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे मिश्रण मीडियम असं भिजवून घ्यायचे. तर स्टार्टिंगला थोडंसंच पाणी टाकायचे, म्हणजे आपल्याला याच्यामधल्या सर्व गुठळ्या मोडता येतील. एकदम जर खूप पाणी टाकलं तर व्यवस्थित हे पीठ मिक्स करता येणार नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचे आणि याच्यामध्ये अजिबात पिठाच्या गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत. तर संपूर्ण एक ग्लास एवढं पाणी टाकून मी पीठ मिक्स करून घेतले. आणखीन मी ग्लासमध्ये पाणी घेतले. आता परत आणखीन थोडं पाणी टाकले आणि परत एकदा हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करायचे. तर एकदम स्मूथ असं आपले मिश्रण तयार झाले आहे पहा. आता आपण जे मटारचं मिश्रण बनवून ठेवलेलं ते सुद्धा थंड झाले. तर या पिठाच्या मिश्रणामध्ये हे मिश्रण टाकून घेऊया आणि परत एकदा हे सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. तर पाणी लागलंच तर आपण परत थोडंसं टाकू शकतो, पण अगोदरच पाणी खूप जास्त टाकून घेऊ नका. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचे, म्हणजे आपल्याला याची थिकनेस समजेल. आता हे मटारचं मिश्रण पिठामध्ये छान एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे. तुम्ही जेवढे या मिश्रणामध्ये मसाले वगैरे टाकणार तेवढेच आपले चटपटीत चमचमीत पराठे बनणार आहेत. तर मी इथे सर्व हे मिश्रण आता मिक्स करून घेतले आणि अजिबात त्याच्यामध्ये पिठाच्या गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत, सर्व पीठ एकजीव झालेलं आहे. तर आता आपण ना अगदी थोडंसं पाणी टाकूया, थोडं मिश्रण थिक वाटते तर 1 ते 2 चमचे एवढं पाणी टाकून घेतले. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करूया आणि हे पहा याची थिकनेस अशी आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण परफेक्ट बनवून घ्यायचे. आता तवा गरम करून याच्यावरती तेल लावून घेऊया आणि तळापासून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि 1-2 चमचे मिश्रण तव्यावरती सोडून घ्यायचे. पॅनवर, तव्यावर कशावरही बनवू शकतात. तर 2 चमचे मिश्रण मी तव्यावरती टाकून घेतले. हलक्या हाताने थोडंसं गोल आकारामध्ये पसरवून घेऊया. तवा गरम करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. कमी गॅसवरती हे व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे ते खमंग आतपर्यंत चांगले पराठे भाजले जाणार आहेत, अजिबात कच्चे राहणार नाहीत. तर हे पहा अशा पद्धतीने मिडियम आकाराचे हे पराठे आपण मटारचे बनवून घेऊया. आता गॅस कमी ठेवून चांगला भाजून घ्यायचं आहे.
तर वरची साईड चांगली सुकली की मग याला तेल लावायचे आणि दुसऱ्या साईडला पलटी करून दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घ्यायची. तर जेवढा चांगला पराठा तुम्ही भाजणार तेवढेच पराठे खायला खमंग खुसखुशीत लागणार आहे. आपल्याला कोणतं स्टफिंग बनवायचे ना पीठ मळून घ्यायचे ना स्टफिंगची काही तयारी करायची, फक्त आपल्याला मटारची थोडीशी फोडणी करून घ्यायची आणि इन्स्टंट आपले मटारचे पराठे तयार होतात. तर दुसरी साईडसुद्धा मस्त खमंग खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतली आणि कलर पहा किती छान आला आहे. तर असाच कमी गॅसवरती अलटीपलटी करून हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकतात, अप्रतिम लागतात. तर आता थंडीमध्ये खूप सारे हिरव्या पालेभाज्या, हिरव्या मटार येतात, तर त्यापासून तुम्ही असे वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवू शकतात. तर हे पहा, एकदम खरपूस खमंग आपला इथे पराठा भाजून तयार झाला आहे आणि रंगसुद्धा किती छान आला पहा. तर हा पराठा आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला दोन्ही साईडने दाखवला किती छान भाजून घेतले, अजिबात कच्चा राहिलेला नाही आहे. आता आपण हा पराठा ताटामध्ये काढून घेऊया. तर आपला पहिला पराठा बनवून तयार झाला आहे. तर मी आणखीन एक असाच बनवून दाखवते. सगळ्यात अगोदर तव्याला तेल लावून घ्यायचे आणि 2 पळी मिश्रण तव्यावरती सोडून हलक्या हाताने पसरवून घ्यायचे. आणि हे मिश्रण खूप घट्ट ठेवायचं नाही किंवा खूपही पातळ नको, असं थिक ठेवायचे म्हणजे व्यवस्थित आपल्याला पसरवता येतं आणि पराठेसुद्धा मटारचे खूप छान होतात. तर दुसरासुद्धा पराठा मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेतला आहे आणि हा पराठासुद्धा आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जर मोठी केली तर पटकन रंग येईल आणि आतमध्ये पराठे कच्चे राहतील, त्यामुळे कमी गॅसवरच हे पराठे भाजून घ्यायचे. तर दुसरासुद्धा पराठा आपला सेम अशाच पद्धतीने मी खरपूस होईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घेतले आणि मस्त हा सुद्धा खरपूस आपला पराठा भाजून झाला आहे. हे पहा किती छान रंग आला आहे. आणि लहान मुलं मटार वगैरे खात नाही तर त्यांना ना असे वेगवेगळे पदार्थ बनवून द्यायचे, त्यांना समजणार पण नाही की आपण यामध्ये मटार टाकला आहे. तर मस्त आपले पराठे 2 बनवून तयार आहेत. असे जाळीवरती ठेवायचे, चाळणीवरती, म्हणजे त्याची वाफ निघून जाते आणि पराठे चिकट चिवट राहत नाहीत. व्यवस्थित वाफ गेली की पराठे अगदी चपातीसारखे व्यवस्थित राहतात. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊया. तर हे पहा, मी एवढे हे पराठे बनवून घेतलेत. बाकीचं आणखीन मिश्रण आहे भरपूर सारे. एक वाटी मटारमध्ये पराठे तयार. संपूर्ण घरातल्यांसाठी हा नाश्ता बनतो आणि खरंच खूप बनवायला सोपा आहे. साहित्यसुद्धा खूप कमी लागतं, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवतोय आपण हेल्दी पौष्टिक नाश्ता रेसिपी. तर आपण ना पालकपासून बेसन पोळी बनवतोय. पालक बेसन पोळी म्हणू शकतो किंवा तुम्ही याला पालक चिलासुद्धा म्हणू शकतात. मुलांच्या टिफिनमध्ये बनवून देऊ शकतात किंवा मिस्टरांच्या डब्यामध्ये लंच डिनरला केव्हाही तुम्ही खाऊ शकतात. एकदम पोटभरीचा हा पदार्थ आहे आणि बनवायला अगदी घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो आणि एवढा खमंग लागतो. दह्यासोबत, कोणत्याही चटणीसोबत, लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकतात. अदरवाईज असं खाल्लं तरीसुद्धा भन्नाट त्याची चव लागते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे पालक लागणार आहे, तर मी ते पालक साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा धुवून घेतली आहे. तर आता आपण पालक बारीक चिरून घेऊया आणि खूप मोठे मोठे देठ घ्यायचे नाही आहेत, कोवळे असतील तर थोडेसे घेतले तरी चालेल. तर सर्व पालक मी इथे कापून घेतले. तर मिडियम आकाराची एक वाटी एवढा पालक आहे. आता याच्यामध्ये एक गाजर किसून टाकले आणि एक बारीक चिरून घेतला आहे कांदा. तर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये भाज्या टाकायच्या असतील तर टाकू शकतात. पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि थोडेसे जिरे टाकलेत. तर पालकला एक वेगळीच चव असते, त्यामुळे मी याच्यामध्ये एक गाजर किसून टाकले, कारण चव मस्त बॅलन्स होते आणि एकदम खमंग असा पालकचा आपला हा नाश्ता बनणार आहे. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या जाडसर ठेचून घेतलेत, त्या टाकून घेऊया. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकतात किंवा बारीक चिरून टाकली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि छान टेस्ट लागण्यासाठी पाव चमचा ओवा चोळून टाकूया. एकदम भन्नाट अशी याची चव लागते. तर थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा, त्यामुळे याचा फ्लेवर खूप छान लागतो या नाश्त्यामध्ये. एक वाटी बेसन पीठ टाकून घेऊया. बेसन पीठ लागलंच तर आपण परत आणखीन ॲड करू शकतो. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे आपण मिश्रण भिजवून घेऊया. तर खूप पातळ नको आहे आपल्याला ना, मिडियम असं हे भिजवून घ्यायचे. तर पालक जास्त वाटतोय मला, आणखीन थोडंसं याच्यामध्ये ना बेसन पीठ ॲड करून घेते. थोडंसं सैलसरच हे मिश्रण ठेवायचे, जेणेकरून आपल्याला चमच्याने व्यवस्थित तव्यावरती पसरवता येईल. तर आणखीन अर्धी वाटी याच्यामध्ये बेसन टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेऊया. तुम्ही हवं तर याच्यामध्ये अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध बेसन पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. तसासुद्धा नाश्ता खूप छान होतो, एकदम पोटभरीचा होऊन जातो. तर सर्व हे एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेऊया.
मी इथे गाजर वापरलेलं आहे. तुम्हाला गाजर आवडत नसेल तर टोमॅटो टाकला तरी चालेल. तर एकदम परफेक्ट असं आपलं हे मिश्रण बनलेलं आहे. असंच आपल्याला हे मिश्रण हवं आहे, म्हणजे व्यवस्थित तव्यावरती हे मिश्रण पसरवता येतं. तर तुम्हाला याची थिकनेस समजली असेल. हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण बनवून घ्यायचे. खूप पातळ नको किंवा खूप घट्टही नको, अशी याची थिकनेस ठेवायची. तर आता आपण लगेच बनवायला घेऊया. तवा गरम झाला की थोडंसं तेल लावून घेऊया आणि याच्यावरती छोटे 2 चमचे मिश्रण टाकून पसरवून घेऊया. तर मीडियम आकाराचे असे आपण इथे ही पालक बेसन पोळी बनवून घेऊया. हलक्या हाताने थोडंसं गोल आकार देऊन घ्यायचे आणि पसरवून घ्यायचे. खूप जाड बनवायचं नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे. मीडियम असे आपण हे पालक बेसन पोळी बनवून घेतो, म्हणजे आतपर्यंत चांगली ती भाजली जाईल आणि अजिबात कच्ची राहणार नाही. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि कमी गॅसवरती खमंग होईपर्यंत, खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तर साईडने आपण तेल सोडूया आणि वरच्या साईडलासुद्धा थोडंसं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण हे पोळी पलटून घेणार त्यावेळेस दुसरी साईडसुद्धा चांगली खमंग अशी भाजून होणार आहे. तर वरची साईड चुकली की मग पोळी पलटून घ्यायची थोडंसं तेल लावून. आता आपण पलटून घेऊया आणि कलर काय पहा भारी आलाय, एकदम छान खरपूस अशी ही पोळी भाजलेली आहे. आता दुसरी साईडसुद्धा अशीच कमी गॅसवरती भाजून घ्यायची आणि थोडंसं साईडलासुद्धा तेल सोडायचे. उलटण्याने असं दाबून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजू एकसारख्या भाजल्या जातात. तर थोड्या वेळ आपण दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेतली. तर पलटी करून पाहूया. हे पहा, एकदम मस्त असा खरपूस याला रंग आलाय आणि छान आपला इथे पालकचा हा नाश्ता बनवून तयार झालाय. एकदम खमंग ही बेसनची पोळी लागते. पालक बेसन पोळी दह्यासोबत तर अप्रतिम लागते, गोड दह्यासोबत. हे पहा किती छान भाजला गेलाय. तर तुम्हाला दुसरी साईडसुद्धा दाखवते. हे पहा, वरची साईड आणि दुसरी साईडसुद्धा खूप छान भाजली आहे. तर ताटामध्ये काढून घेऊया. आणि ही पालक बेसन पोळी भाजताना कमी गॅसवरच भाजा, म्हणजे ती कच्ची राहणार नाही आणि खायला एकदम खमंग चवीची लागेल. तर पहिली पोळी आपण बनवून तयार केली. आता सेम दुसरीसुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि थोडंसं मिश्रण टाकून गोल आकारामध्ये असं पसरवून घ्यायचे आणि कमी गॅसवरती दोन्ही साईडने अलटीपलटी करून छान खरपूस रंगावरती भाजून घेऊया. तर हे पहा, अशा साईडने याचा कलर चेंज होतो त्यावेळेस समजून जायचं की खालची साईड चांगली भाजलेली आहे. त्यावेळेस वरच्या साईडला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि मग पलटी करून दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घ्यायची.
यामध्ये आपण गाजर, कांदा टाकलेला आहे, मिरची जाडसर कुटून टाकले, त्यामुळे ना एकदम भारी याची टेस्ट लागते चवीला. भन्नाट हा पालक बेसन पोळीचा पदार्थ आहे. तुम्ही केव्हा बनवला नसेल तर नक्की करून पहा. तर ही सुद्धा दुसरी आपण पोळी अलटीपलटी करून भाजून घेतली आणि पहा काय भारी भाजली आहे. वाव, किती छान हा नाश्ता आपला तयार झालेला आहे पहा. आणि रंग तर एकदम सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मेथीपासून सुद्धा बनवू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या पद्धतीने सेम असा हा नाश्ता बनवून घेऊ शकता. तर झटपट आपला इथे हा नाश्ता बनवून तयार झाला आहे, पालक बेसन पोळी. तर दोन मी इथे पोळी बनवून दाखवल्यात, बाकीच्यासुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. पालक चिल्ला जेव्हा बनवतात ना त्यावेळेस त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकतात, आणखीन काही भाज्या टाकतात. तर मी एकदम साधा सिंपल असा हा पालक बेसन पोळीचा पदार्थ बनवलेला आहे आणि एकदम भारी खायला लागतो बरं का, दह्यासोबत तर अप्रतिम लागतो. तर बाकीचंसुद्धा मिश्रण राहिलेलं आहे, त्यापासून आपण ही पालक बेसन पोळी बनवून घेतलेत. तर तेवढ्या मिश्रणामध्ये एकूण आपल्याला 5 इथे पालक बेसन पोळी बनवता आले ते पहा. तर मीडियम साईजचे बनवलेत आणि किती छान भाजलेले आहेत. तर तुम्हालासुद्धा नेहमी नेहमी पालकची भाजी खाऊन कंटाळा आला असेल, म्हणजेच पालकचा गरगटा खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा असा वेगळा नाश्ता तयार करून पहा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा बरं का. आणि आणखीन अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आणि कालसुद्धा आपण चमचमीत झणझणीत चवळी मसाला ही रेसिपी अपलोड केली आहे. तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च केलं तर तुम्हाला भरपूर साऱ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.